उत्तर महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीत अनेक रोमहर्षक घटना घडल्या. प्रचारातही वेगवेगळ्या प्रकारे रंगत आली. अनेक राष्ट्रीय स्तरावरील तसेच राज्यस्तरावरील नेत्यांनी प्रचारसभांमध्ये सहभाग घेतला. त्याच्यात राष्ट्रीयपासून तर स्थानिक पातळीपर्यंतचे मुद्दे चर्चिले गेले. त्यात विशेषतः राष्ट्रीय पातळीवर मुद्द्यांचा विचार केला असता जम्मू काश्मीरमधील कलम 370 पासून तर अयोध्येतील राम मंदिर तसेच मणिपूर हे सर्व प्रश्न प्रचारामध्ये चर्चिले गेले. स्थानिक पातळीवर मुद्द्यांचा विचार केला असता कांदा प्रश्न, केळी, सोयाबीन, शेतकऱ्यांना हमीभाव न मिळणे असे सर्व प्रकारचे मुद्दे या जाहीर सभांमध्ये चर्चिले गेले. उत्तर महाराष्ट्रातील अनेक ठिकाणी महाविकास आघाडी, महायुती दोघांनाही बंडखोरीचा फटका बसताना दिसत आहे. त्याच्यात विचार केला असता जळगाव जिल्ह्यात जळगाव शहरामध्ये ठाकरे गटाला त्यांचेच माजी उपमहापौर कुलभूषण पाटील यांनी बंडखोरी केल्यामुळे मोठा फटका बसताना दिसत आहे. तसेच नंदुरबार जिल्ह्यात अक्कलकुवा हा जो मतदारसंघ आहे त्या मतदारसंघात भाजपच्या माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी भाजपचा राजीनामा देऊन बंडखोरी केले, ते अपक्ष उमेदवारी करीत आहेत. त्याचप्रमाणे रावेर, एरंडोल या मतदारसंघांमध्येही बंडखोरी झाली. एरंडोलमध्ये भाजपचे माजी खासदार AT Patil हे अपक्ष म्हणून रिंगणात आहेत. जळगाव धुळे जिल्ह्यातही धुळे जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष श्यामकांत सनेर हे शिंदखेडा मतदारसंघातून अपक्ष म्हणून लढत आहेत. नाशिक जिल्ह्यात इगतपुरी मतदारसंघातून निर्मला गावित या ठाकरे गटाच्या त्या अपक्ष म्हणून उमेदवारी करत आहेत. त्या इगतपुरी मतदारसंघात काँग्रेसचे उमेदवार आहेत. तसेच महायुतीकडून त्या ठिकाणी अजित पवार गटाचे उमेदवार आहेत हिरमान खोचकर. देवळाली मतदारसंघात मात्र विचित्र परिस्थिती आहे. महायुतीतच दोन अधिकृत उमेदवार या ठिकाणी लढत आहेत. त्याच्यात शिंदे गटाचे राजश्री अहिराव विरुद्ध अजित पवार गटाच्या विद्यमान आमदार सरोज अहिरे यांच्यात लढत आहे. तिसरे उमेदवार आहेत तिथे ठाकरे गटाचे माजी आमदार योगेश घोलप. याशिवाय नांदगाव मतदारसंघात राष्ट्रवादी अजित पवार गटाचा राजीनामा देऊन अपक्ष उमेदवारी करणारे समीर भुजबळ यांच्यामुळे रंगत आले. तसेच Deola मतदारसंघ, जिथे भाजपचे विद्यमान आमदार आहेत डॉक्टर राहुल आहेर, यांच्याविरुद्ध त्यांचेच बंधू केदा आहेर यांनी अपक्ष उमेदवारी करून त्यांना आव्हान दिले आहे. अशी सर्वसाधारण परिस्थिती बंडखोरीच्या पातळीवर उत्तर महाराष्ट्रात दिसत असताना प्रचारसभांमध्ये जे नेते येऊन गेले त्यांच्यामध्ये राहुल गांधींपासून तर पंतप्रधान नरेंद्र मोदीपर्यंत सर्वांनी हजेरी लावली. भाजपकडून नितीन गडकरी, पंकजा मुंडे, देवेंद्र फडणवीस हे सर्व येऊन गेले. तसंच महाविकास आघाडीकडून उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, संजय राऊत, सुषमा अंधारे यांच्या प्रचारसभा झाल्या. याशिवाय तिसरी आघाडी म्हणून जी उदयास येत आहे ती प्रहार आणि संभाजीराजे यांच्याकडूनही बच्चू कडू, संभाजीराजे भोसले यांच्या प्रचारसभा झाल्या. त्याशिवाय वंचित बहुजन आघाडीकडूनही राज्यस्तरावरील काही नेत्यांच्या सभा झाल्या. समाजवादी पक्षाकडून समाजवादी पक्षाचे अध्यक्ष स्वतः येऊन गेले. त्याशिवाय अनेक विद्यमान आमदार, खासदार जे येऊन गेले. सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा राहिला की जे स्टार प्रचारक होते त्यांना आपल्या मतदारसंघामध्येच अडकून पडण्याची स्थिती निर्माण झाली. त्यामध्ये प्रामुख्याने नाव घ्यायचं राहिलं तर ते गुलाबराव पाटील यांचं घ्यावं लागेल. शिंदे गटाचे ते स्टार प्रचारक होते, परंतु नाशिक जळगाव ग्रामीण मतदारसंघात त्यांच्याविरुद्ध राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माजी आमदार गुलाबराव देवकर यांनी आव्हान दिल्यामुळे त्यांना मतदारसंघात अडकून भाग पडले. तसेच जामनेर मतदारसंघात गिरीश महाजन यांनाही त्याच परिस्थितीला तोंड द्यावे लागले. गिरीश महाजन नाशिक आणि धुळे मतदारसंघात 2-3 वेळा प्रचाराला येऊन गेले, पण त्या व्यतिरिक्त मात्र त्यांना जास्त वेळ देता आला नाही. ही परिस्थिती बघता उत्तर महाराष्ट्रातील प्रत्येक मतदारसंघात अतिशय चुरशीच्या लढती होणार आहेत हे स्पष्ट होत आहे. लोकसभा निवडणुकीत उत्तर महाराष्ट्रातील चित्र 4-2 असे होते. 4 जागा महाविकास आघाडीने जिंकल्या होत्या, तर 2 जागा महायुतीच्या ताब्यात होत्या. त्या महायुतीच्या ताब्यात असलेल्या दोन्ही जागा जळगाव जिल्ह्यातील होत्या. परंतु ह्यावेळेस मात्र महायुतीकडून जोरदार टक्कर मिळेल असे चित्र दिसत आहे. त्याच्यामुळे ही लढत अटीतटीची होईल. कोणाला किती जागा मिळतील याचं गणित फारसं फक्त 4-5 जागांच्या अंतरामध्ये ते राहील. कोणाला मोठी आघाडी मिळेल असं सध्या तरी चित्र दिसत नाही. असं उत्तर महाराष्ट्रातील सध्याचं राजकीय चित्र दिसत आहे.